स्वामी समर्थ आपण रोज आपल्या दिवसभरातील जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये जातो किचनमध्ये काम करण्यामध्ये असेल किचनची साफसफाई करण्यामध्ये असेल किंवा अजून काही असेल पण आपण जास्त काळ दिवसभरातील जास्त वेळ हा किचनमध्येच असतो किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो त्याच पद्धतीनं किचनमध्ये स्वयंपाक करण्याचे काही नियम आहेत वास्तुशास्त्राचे किचनबद्दल काही विशिष्ट नियम आहेत किचनबद्दल बऱ्याच रूढी परंपरा आहेत की ज्या पाळल्या जातात स्वयंपाक करताना असतील सामान ठेवण्यासाठी असतील किचनची दिशा असेल गॅसची दिशा असेल असे बरेचसे नियम किचन संदर्भातले आपण ऐकतो पण त्याचबरोबर गॅसची जी शेगडी असते ज्यावर आपण स्वयंपाक बनवतो त्या गॅसच्या शेकडीजवळ अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनही ठेवायच्या नाही आहेत या जर वस्तू आपण जास्त शेगडीजवळ ठेवल्या तर आपल्या घरामध्ये धनहानी होऊ शकते सासू सुनेमध्ये भांडण होऊ शकतं घरामध्ये भांडण होऊ शकतात आजार पण येऊ शकतात पैसा येतो पण तो कुठे जातो हेच कळणार नाही पैसा घरामध्ये टिकणार नाही पैशाला पैसा लागणार नाही एखाद्या घरामध्ये बघा असं असतं खूप जण कमावणारी असतात जवळजवळ प्रत्येक जण कमावता असतो पण महिन्याच्या शेवटी बघितलं तर घरामध्ये एक रुपयाही नसतो आणि दुसऱ्याकडून पैसे मागण्याची वेळ येते घरामध्ये एवढी कमावती मंडळी असूनसुद्धा आपली जी आपली आर्थिक परिस्थिती बदलल्या जात नाही आपण आहे त्याच परिस्थितीमध्ये फक्त खाऊन पिऊन सुखी आहोत आपली प्रगती होत नाही अशी जर परिस्थिती आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच तुमच्याकडून ही चूक तर होत नाही आहे ना येना। ही गोष्ट तपासून बघा आणि लगेचच या गोष्टीमध्ये बदल करायला सुरुवात करा या गोष्टीमध्ये तुम्ही बदल कराल तर तुमच्या लक्षात येईल की घरामध्ये पैसा टिकू लागलेला आहे माता अन्नपूर्णेची आपल्या घरावर कृपा होत आहे पैशाला पैसा लागून धनप्राप्तीचे मार्गसुद्धा आपल्यासाठी खुले व्हायला लागलेले आहेत घरामध्ये शांतता निर्माण होत आहे नवरा बायको असतील सासू सुना असतील आई वडील असतील मुलं आई असतील मुलं वडील असतील यांच्यामध्ये सुद्धा सुसंवाद व्हायला सुरुवात झालेली आहे सकारात्मक वातावरण प्रसन्न वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे अशी कोणत्या वस्तू आहेत ज्या गॅसजवळ ठेवू नयेत त्या आपण पाहणार आहोत पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर बघा गॅसच्या शेकडीजवळ जर आपण साखर असेल पीठ असेल मीठ असेल तूप असेल या जर वस्तू आपण ठेवल्या तर ते शुभ मानलं जातं कारण हे जे आहे ते शुक्राचं प्रतीक आहे आणि शुक्रग्रह हा आपल्याला सुखसमृद्धी ऐश्वर वैभव संपन्नता देतो त्यामुळे या जर वस्तू तुमच्या गॅसच्या शेगडीजवळ असतील तर त्या शुभ मानल्या जातात आणि त्यात चांगल्या समजल्या जातात पण या व्यतिरिक्त गॅसच्या अगदी शेगडीजवळ आपला पाण्याचा हंडा असेल बघा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच किचनमध्ये असं होतं की आपला गॅस असतो आणि उजव्या साईडला आपण एक पाण्याचा हंडा भरून ठेवलेला असतो स्टँडवर किंवा माठ भरून ठेवलेला असतो पाण्याचा किंवा आपलं जे फिल्टर आहे ते अगदी गॅसच्या शेजारी वरतीच लावलेलं ला असतं तर हे अत्यंत चुकीचं आहे असं जर असेल तर आपल्या घरामध्ये धनहानी होऊ शकते आर्थिक नुकसान आपलं होऊ शकतं पैसा जो आहे तो दवाखान्यात असेल कोर्ट कचेरीत असेल म्हणजे अनावश्यक जो खर्च आहे तो पैशाचा व्हायला सुरुवात होईल कारण बघा अग्नी आपण गॅसमध्ये काय करतो अग्नी प्रज्वलित करतो म्हणजे गॅस काय झाला अग्नितत्व झाला गॅसमधून ज्या ज्वाला निघतात त्या झाल्या अग्नितत्व आणि माठामध्ये असेल हंड्यामध्ये फिल्टरमध्ये आपण पाणी साठवतो पाणी हे झालं जलतत्व जेव्हा जलतत्व आणि अग्नितत्व एकत्र येतो तेव्हा त्या घरामध्ये त्या वास्तूमध्ये त्या लोकांच्या आयुष्यामध्ये धनहानी व्हायला सुरुवात होते आर्थिक नुकसान व्हायला सुरुवात होते बिझनेसमध्ये असेल पैसा येतो पण तो टिकत नसेल किंवा नोकरी वारंवार सोडावी लागत असेल नोकरीमध्ये पेमेंट कधी मिळत असेल अशा बऱ्याचशा गोष्टी होतात त्यामुळे गॅसपासून किमान हातभर लांब तरी किंवा पाण्याच्या आणि गॅसच्यामध्ये तुम्ही एखादा रँग ठेवा किंवा काहीतरी ठेवा असं काहीतरी ठेवा की पाणी आणि गॅस समोरासमोर येणार नाहीत दुसरी गोष्ट म्हणजे आपण काय करतो की रोज रोज आपल्या किचनमध्ये स्वयंपाकासाठी मसाल्याचा डबा लागतो तेल लागतो म्हणून आपण गॅसच्या बाजूलाच ठेवतो डाव्या हाताला पण तेल हे चुकूनही आपल्याला गॅसच्या शेगडीजवळ ठेवायचं नाही आहे ते जर आपण गॅसच्या शेगडीजवळ ठेवलं बऱ्याच वेळाला आपण काही तळणतळतो आपण तसंच गॅसवर ठेवतो त्यानंतर एखाद्या कढईमध्ये भांड्यामध्ये तेल तर हे सुद्धा करायचं नाही आहे याने शनीची पीडा शनीची इडा आपल्या मागे लागू शकते आणि शनीच्या त्रासामुळे आपल्या जीवनामध्ये संकट अडचणी याचा सामना आपल्याला करावा लागू शकतो कोणतंही काम पूर्णत्वास जात नाही कामामध्ये अडथळे अडचणी सतत निर्माण होतात अशावेळी आपलं तेल तर गॅसजवळ नाही येणार ही, ही गोष्ट नक्की तपासून बघा आणि आपण स्वयंपाक केल्यानंतर आपला तवा असेल कढई असेल ती आपण सिंकमध्ये ठेवतो बऱ्याच वेळेला आपण सिंकमध्ये ठेवलं की वरून नळ चालू करतो ते पाणी त्याच्यावर पडलं की त्याच्यातून एक आवाज येतो हे जर आपण केलं तर याने आपल्या घरामध्ये ग्रहदोष ग्रहकलह निर्माण होतात घरात भांडण तंटे वाढतात त्यामुळे असं कधीही करू नका तुम्ही स्वयंपाक झाल्यानंतर कढई असेल तवा असेल तो सिंकमध्ये ठेवा पण त्यावर कधी पाणी टाकू नका पाणी शिंपडू नका किंवा वरतून कधीही नळ चालू करू नका ते गार झाल्यानंतर त्यावर पाणी सोडा किंवा पाणी शिंपडा किंवा धुण्यासाठी घ्या गरम असताना कधीही घेऊ नका पुढची गोष्ट म्हणजे आजकाल आपल्याला किचन सुशोभित करायचं असतं आपण काय करतो बरेचसे आर्टिफिशियल प्लॅन्ट असतील किंवा मनी प्लांट असतील छोट्या छोट्या कपामध्ये ग्लासमध्ये किंवा अजून छोटी छोटी झाडं असतील ती आपण किचनमध्ये लावतो किचनमध्ये लावा पण गॅसच्या जवळ गॅसच्या आसपास जर आपण ती ठेवली असेल तर हे योग्य मानलं जात नाही यानेसुद्धा आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात त्यामुळे कधीही मनी प्लांट असतं जे ग्रीन प्लांट असतात ते जास्त ते गॅसच्या आजूबाजूला किंवा गॅसच्या जवळ आपल्याला ठेवायचं नाही आहे इतरत्र किचनमध्ये दुसरीकडे ठेवले तर चालतात पण गॅसच्या चा जवळ गॅसच्या ओट्यावर आपल्याला ते ठेवायचं नाही आहे आणि रोज संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर किचन पूर्ण स्वच्छ करायचं आहे त्यानंतरच आपल्याला झोपायचं आहे किचन अस्ताव्यस्त असेल तर अशाने सुद्धा माता अन्नपूर्णा नाराज होते माता अन्नपूर्णेचा वास आपल्या किचनमध्ये राहत नाही आणि आपल्या घरामध्ये कुठेही जर अशुद्धी असेल घाण असेल तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये वास करत नाही यामुळे किचन नेहमी क्लीन ठेवा किचनमध्ये सतत चिलटं होतील असं कधीही ठेवू नका किचन पुसलेला कपडा असेल तो तुम्ही साईडला वाळू घाला गॅसचा ओटा खराब आहे झुरळ झालेली आहेत असं किचन अजिबात ठेवू नका यानेसुद्धा तुम्हाला प्रसन्नता वाटणार नाही आणि घरामध्ये धान्यामध्ये सुद्धा धान्याला बरकत राहणार नाही बऱ्याच घरामध्ये हे ऐकायला मिळतं की आमच्याकडे सगळं आहे पैसा पाणी सगळं आहे पण आमच्या घरामध्ये धान्य टिकत नाही तर अशावेळी त्यांच्या किचनमध्ये जी स्वच्छता असते ती स्वच्छता पाळली जात नाही त्यांचं किचन अस्ताव्यस्त असू शकतं त्यामुळे त्यांच्या घरामध्ये धान्याला बरकत नसते बऱ्याच वेळेला जेवण झाल्यानंतर जे खरकट असतं ते तसंच ठेवलेलं असतं आणि ते आपण सिंकमध्ये ठेवतो मग ते खरकटं तसंच त्या सिंकमध्ये बऱ्याच वेळेला राहतं अशा वेळी काय करायचं जेवण झालं की खरकटं आणि उरलेलं अन्न असेल ते एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून ठेवायचं ती प्लेट साईडला ठेवायची पण सगळ्याच भांड्यामध्ये खरकट्यासहित तुम्ही किचन सिंकमध्ये भांडी ठेवत आहात हे अत्यंत चुकीचं आहे याने सुद्धा आपल्या घरामध्ये दरिद्रता येते भांडी धुण्याची भांडीसुद्धा जर आपण दिवसेंदिवस तशीच सिंकच्या वर खरकट्या भांड्यांचा राडा ठेवत असू तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता येऊ लागते आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास वाढू लागतो त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण किचन पाळायला पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मीसोबत माता अन्नपूर्णेची सुद्धा आपल्या घरावर आपल्यावर कृपा होईल आणि आपल्या घरामध्ये धनधान्य ऐश्वर्या याच्यामध्ये प्रगती होईल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त